या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स बंद नवे दर जुनेच येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग कॅक्टरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध आजच भेट द्या वर्मा लॉन्स नाशिक संभाजीनगर महामार्ग एरणगाव तालुका येवला नमस्कार एस के नाईन येवला न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आपण एस के नाईन येवला न्यूज वर नेहमीच वेगळ्या बातम्या पाहत असतो आज अशीच एक वेगळी बातमी आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अतिथी देव असं म्हटलं जातं त्याचा प्रत्यय आज नाशिकच्या येवल्यात पाहायला मिळाला बेल्जियमच्या एका महिलेला संभाजी पवार मित्रमंडळानं मदत करून मानवतेचा सुंदर संदेश दिला आहे बेल्जियम या देशातून आलेल्या एका परदेशी महिला येवला तालुक्यात सावरगाव येथे तिच्यावर मोठा प्रसंग उडवला तिची बस हरवली होती पण या कठीण प्रसंगी तिच्या मदतीला धावून आले ते म्हणजे संभाजी पवार मित्रमंडळ मानवतेचा आदर्श दाखवत त्यांनी अतिथी देवो भव या भारतीय संस्कृतीची प्रत्यक्ष अंमलबजावणी केली आहे बेल्जियमची एस्टर नावाची महिला महाराष्ट्र भ्रमंतीसाठी आली होती ती सावरगाव परिसरात आली असताना तिची बस निघून गेली आणि पूर्ण ती पूर्णपणे एकटी पडली भाषेचा अडथळा अनोळखी ठिकाण पण याचवेळी संभाजीराजे पवार मित्रमांगं तिच्या मदतीचा हात पुढे केला संभाजी पवारांनी स्वतःची कार देऊन या महिलेला तिच्या बसपर्यंत सुखरूप पोहोचवलं तर तिच्याशी आपुलकीने संवाद साधून सुरक्षतेची पूर्ण हमी देखील घेतली या प्रसंगावर बेल्जियमच्या ॲस्टर नावाच्या महिलेनं ना भारतीय लोकांच्या मदतीच्या वृत्तीचं कौतुक करत थँक यू इंडिया असं मनापासून म्हटलं तसेच खरोखर येवल्यातील संभाजी पवार मित्रमंडळाने दाखवलेली माणुसकी म्हणजे अतिथी देव भव या संकल्पनेच जिवंत उदाहरण आहे असं देखील सांगितलं यावेळी या, या महिलेची प्रतिक्रिया आणि संभाजी पवार यांची काय प्रतिक्रिया आहे ते आपण पाहूया एसके नाईन येवला न्यूज साठी दीपक सोनवणे येवला आज सकाळी आम्ही मित्रमंडळी बरोबर असताना मानस हॉटेल येथे एक खाजगी कंपनीची बस लक्झरी बस यातून एक महिला बाथरूमसाठी उतरली होती आणि त्याचा ड्रायवर चहा पित होता परंतु ड्रायव्हरचा चहा पिण्या दा, झाल्यानंतर तो ड्रायव्हर बस चालू करून निघून गेला आणि आम्ही फिरत असताना नवनाथ मामा काटे जे हॉटेलचे मालक आहेत मानस हॉटेलचे त्यांनी आम्हाला सांगितलं की ही महिला इथे तो ड्रायव्हर सोडून गेला परंतु आम्ही पोलिसचा तात्काळ फोन केला त्यांनी ताबडतोब टोल नाके येथे संपर्क केला परंतु ती बस पिंपळगाव टोल नाक्यावरून पुढे निघून गेली होती दरम्यानच्या काळात आम्ही आमची स्वतःची गाडी बोलवली आणि त्या गाडीने तिला कोपरगावपर्यंत सोडण्याचा प्रयत्न केला परंतु ती गाडी आम्हाला मिळून ना आली नाही आणि मग नंतर आम्हाला पोलिसांनी संपर्क केला की एक कंपनी त्याच कंपनीची गाडी तुमच्या येवला सावरगावच्या बाजूला येते आम्ही ती बस अडवली आणि तिला त्या ड्रायव्हरकडून त्या ड्रायव्हरकडून त्या बसचा नंबर घेतला फोन नंबर घेतला आणि ती बस बस बाबेश्वर येथे थांबवली आणि दरम्यानच्या काळात त्या महिलेला आम्ही आमच्या एका गाडी खासगी वाहनामार्फत त्या महिलेला बाबेश्वर येथे सोडवण्यात आलं व्हॉट हॅड आपण व्हॉट डिड प्लेस पीपल हेल्प ओ पीपल हेल्प मी आय वॉज ऑन माय वे टू पुणे ऑन बस अँड वी स्टॉप समवेअर अँड आय वेंट टू द बाथरूम I only take five minutes and when I go out fr from the toilet, the bus was left already. And yeah, I was like, uh, and he left with all my luggage and I was like that without no help. And some people like they helped me. We tried to catch the bus by a car, but we didn't meet him. And after that people, they grouped them and they helped me to find a driver. And yeah, they contact this company and they contact the driver, and the driver is waiting for me now. And we go with that driver to the place where the bus is waiting for me. All these situa situations, Sambaji Power, Mitramandal, uh, to helping you, what I would say uh, about Sambaji Power? About what? Uh, about Sambaji uh, Power, all these situations, Sambaji Power, circle. These people are somebody for our friend circle helping you. What about say uh somebody power friend circle? It's like it's really nice to see all the people. They they group together just to help me and to don't let me uh, alone in that really bad situation. And yeah, it's like make me like yeah you see all the humanities and like they group together and they help people and yeah i guess they help like because they know i'm a foreigner so i don't speak the language and yeah this is like why they fight with the that driver to to like push him to wait for me and like yes keep my luggage and like it's really good i like that thank you two words for india and two words for indian people भारतीय या बेल्जियमच्या महिलेनं समाधान व्यक्त केलं आहे आणि संभाजी पवार मित्रमंडळ असतील त्यांचे सहकारी असतील जे आता त्यांना घेऊन चालले सुखरूप त्यांच्या बसच्या ठिकाणी पर्यंत सोडणार आहे ड्रायव्हरशी पण संपर्क झालेला आहे आणि या मुळे आपली भारतीय संस्कृती आणि भारतीय लोक कसे आहेत हे जगभरात आता पोहोचणार आहे आणि येवल्याचं विशेष करून येवल्याचं नाव आणि सावरगावच्या लोकांचं आणि संभाजी पवारांच्या मित्रमंडळाचं नाव हे आता जगभरात पोहोचणार आहे या बातमीपत्राचे प्रायोजक आहे सम्राट वर्मा ग्रुपचे हॉटेल वर्मा पॅलेस प्युअर व्हेज मल्टी क्युझी रेस्टॉरंट लक्झरीज एसी रूम बेनेक्विट हॉल ओपन टेरेस रेस्टॉरंट ठिकाण हॉटेल हो वर्मा पॅलेस नगर महामार्ग उपजिल्हा रुग्णालय शेजारी येवला